नमस्कार. तर आखाड आता संपत आलेला आहे आणि श्रावण चालू होईल. तर आपल्या काही आजी लोकांनी खरंच तोंडाने मागितलं होतं की ताई आता वशाट खूप दिवस झालं खाऊन, तर आम्हाला पाहिजे. आता श्रावण गणपती सगळे सण चालू होतील. तर मी म्हटलं नक्की मी उद्या तुम्हाला देईन. तर आता उद्याच्याला त्यांना सांगितले आपण आखाड पार्टी करूया म्हणून. तर चला आजोबा आलेत आपल्याकडं, काय म्हणतायत ते आजोबा बघूया आपण. कुठले कुठले हिरो आवडते तुम्हाला नट?
म्हणजे असं दादा कोंडके ती.
अजून?
निळे फुले.
होय, निळफुले काय म्हणायचे?
हं. हं. वाड्यावर चला.
कुणाला?
बाई बाई वाड्यावर चला.
अरे देवा, वत्सला मावशी.
हं.
काय म्हणता आजोबा?
हं. हं.
वाड्यावर चला म्हणता?
हं.
चला की.
अरे देवा, वत्सला मावशी.
चला. हा, काय?
हं. हं.
होय, पुढं काय?
वाड्यावर चला.
मग वत्सला मावशीने हात धरलाय. होय.
हा, काय? चला ना वाड्यावर. काय काम आहे वाड्यावर?
अगं बाई गे. काय वत्सला मावशी चांगले डायलॉग आठवतात बघा. ही आमची कॉमेडी आहे. आम्ही म्हणलो ना तुम्हाला की आम्ही दुपारचा व्हिडिओ काढतोय, तर आजोबांची ही असली काय धमाल आहे बाबा. आ वत्सल मावशीला काय म्हणतात?
होय. बाई वाड्यावर चला.
आ
होय आजोबा, आजोबा वाड्यावर.
आता नाही, तुमच्या पुढे घाबरले आजोबा.
होय चला.
हा नको म्हणतात,
आता चला म्हणलं ना.
नको म्हणतात, पाय दुखायले म्हणाले तर वत्सल मावशी.
हिरो, होय हिरो, हिरो आवडतो तुम्हाला? निरूप मुळे निरूप दादा कोंडके.
दादा कोंडके.
हा अगो बाय, अगो बाय, वाड्यावर चला. काय काम आहे? होय? अरे डान्स पण करता त्याच्याबरोबर.
वत्सल मावशी काय करणार, पाय दुखायले म्हणून सांगायले तुम्हाला, खुर्ची द्या बसायला आणि बाई वाड्यावर चला.
बाई वाड्यावर चला. या या.
तिकडे जाऊन बसा. आता घेऊन आलाय रोहित खायला, लगेच चालू झालं पिशवी. कसं फोडणार तू आता पिशवी? कसं काढणार तू पिशवी? हे पण आलं नाही निघत आहे बाबू तुम्हाला.
वास येतो म्हणून बरोबर तिकडेच जाते.
हा
हो, तिकडे वास येतो म्हणून तिकडेच जाते.
मग खाऊ आहे त्यांचा, वास येते म्हणून तिकडं जाते.
हो.
तर रोहन दादा फोडून दे आम्हाला. रोहन दादा लगेच फोडून देईल खायला.
त्यांना बघ की कसं होतं वास येतोय.
वास येतो ना याचा.
कात्री पाय.
आव
हा मग.
बघ किती कसं करायला.
मला काढू पण देत नाही.
हा
काढू पण देत नाही मी.
का तर लागल बघ त्यांना.
नाही.
असे तुटून पडलेत. दुसऱ्या वाटीत द्या. दोघाला एकाच वाटीत द्यायचे का?
ते थोडं खातंय, परत ते थोडं खातंय आणि त्याचं थांबलं खूप.
हा का? हां, दोघंही एकसारखे नाही, दोन वाट्यात द्या. दोघाला दोन वाट्या करा. भांडणं करायला नको दोघांनी.
कुमार, तुझ्या राणीला पण घेऊन जायचंय का?
मग राणी त्या मागं निघाली बरं माझ्या खायसाठी.
घे घे घे.
खायला आणते तर चल म्हणते.
हे बघा राणी आली इकडं.
खायला राणी आली.
राणी तुला पण पाहिजे?
मग तिला नव्हतं
तिथं वास आला तुला वरती. काय करावं काय नाही, सगळ्याला खायला पाहिजे.
आवडीचं खायला बाबा,
सगळेजण पोट घेऊन आलेत. हा
त्यांच्या आवडीचं खायला आहे, आवडीचं खायला आहे.
हा, आवडीचं खाणं आहे.
हा, काही नसलं तर फक्त ती पाहिजे.
एक हो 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 हो. काय गो?
द्या थोडं.
चला
हाव हाव हाव, दिलं ग बाई, तुला बी दिलं खायला.
चला चला
जा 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 कुंभार संग.
आहे का मामा
हा जा.
वर जा खायला मांडाय खाऊ चालू जा.
चला चला.
ओरो हे बघा बाहेर आता ह्याला वास आला, बाहेर एक आले.
मांडाय दादानी जा.
ये मा, ये ये. आजोबा यावरती ये. आजोबांनी दादा कोंडकेची टोपी घातलेली आहे. ये. ह्या दोघांचं अजिबात जमत नाही. ह्याचं खायचं झाल्याशिवाय हे खाणार नाही. वैशाली अजून एक वाटी आण. ये ये दे अजून. हे बघा ह्याच्यात तर हातातलं घेऊन आलेत. काय चपाती भाजी खायला पाहिजे म्हणा, चपाती भाजीच म्हणते, दूध चपाती खायला पाहिजे. दे इकडं मुठीत, ओरूला देते. हे घे बाबा, हे तोर तू खाली. हां धर धर, लय गरीब आहेस तू, तू तर सगळ्यात गरीब आहे. धर, हां घे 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 घे. इथं खा मंगल मावशी पशी बसून. कसा वास आला काय माहीत, सगळे गोळा झालेत आणि सगळ्याला खायलाच पाहिजे.
हो, वास आला तिला.
परमेश्वराने सगळ्याला भूक दिली आणि पोट दिले. आणि तर ताईला घुसलेला आहे काठा आणि वत्सला आजी शिकवतायत चालायला,
पाय
मग
असं चालायचं म्हणून. काटा मोडला होता, आम्ही काढलाय पायातला, पण आणि तर ताई लयच लंगायला लागल्या म्हणून वत्सला
काढल्यात काटून.
सरळ चालते.
आजी त्यांना शिकवतायत चालायला.
हा चाल, सारखं चालायचं थोडं थोडं.
हा, हे बघ सारखं. हा, अरे ना.
हा सारखं चाल जरा.
हा.
पाय सफाई ठेवा असा.
म्हणजे मग
असा काटा घुसला ना तर मेन असतं ना, मेन लावायचं, त्या मेनाने चटका दिल्यावर पण राहतं.
हो बरोबर
पण आता मेन नाही आहे आपल्याकडं, तर आपण काय करू शकतो, कांद्याचं जाड कातडं असतं ना, त्यांनी चटका द्यायचं म्हणून सांगितलं त्या ताईंनी.
राहत. म्हणूनच म्हणलं. हो ताईने बरं, तर संध्याकाळी देते म्हणलं.
हां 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 हां, संध्याकाळी देऊ.
संध्याकाळी देते म्हटलं त्यांना. हा
आता होते का पाय खाली?
हा, आता होतं बघा.
हं.
सफाई कर पाय असं, सफाई असं कर, पाय सफाई कर.
सफाई.
अगं असं टिकून ना
असं
हा, समय सफाई मला काय म्हटलं,
चांगला आणि त्याच्यावर वजा टाक.
अगं परत
कचरा काढतात ती सफाई असते ना,
आणि असं कर
बाई.
<laughs> कच
ना, असं चाल ना. ते बघ इथवर
तसं वाटलं मला.
अगं होय.
चाल.
आणि ताई दुसऱ्या
<laughs>
तिकडे बघ,
वेळेला
अगं
चाल सपाट असं चाल ना. इथवर ये ना, ये इथवर, ये इथवर ये, चाल तिथवर पटापटा चाला तुम्ही.
हा, हे बघ. हा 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 बा, पटापट.
हो
जरा काय झाले, मऊ झाले ते सगळे पाय.
आता कलाला पाय घातला की तसंच मग तू परत उद्या मी म्हणशील माझा दुखतो पाय, म्हणजे मग मी काय करणार?
होय, बरोबर आहे. होय ये की जा.
सांगितलं का नाही मग?
काय झालंय, काय झालं? अम्मा काहीतरी सांगते ह्यांना. हा नाचायचं शिकवते कुंभार मॅडमला, नाचायला अम्मा शिकवते असं नाचायचं म्हणून. तू नाचायला शिकव ना उठून अम्मा.
थांबा थांबा थांबा, आम्हा शिकवणार आहे नाचायला. आम्हा आता हसली बाय आमच्या इथं.
वडे म्हणजे.
काय आ काय तसं काय? अगं बाय, अगं बाय, तसलं आपल्या आपल्या नाही नाही, असं नाही करायचं आम्हा, असं नाही करायचं असं नाही, असं तसलं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही कधी करायचं, तसं नाही कधी करायचं. आपण आपल्याला मारून घ्यायचं का अम्मा? तसं नाही करायचं. देवाचं नाव घ्यायचं. हा हा हा, आम्हाला काय करते नाही काय नाही ते कळतच नाही कधी कधी. इकडे चल चल माझ्याकडे इकडे ये ग माझी शाणी बाय. फक्त माझं बोलवल्यालं कळतं, बोलल्यालं तिला. ये ग माझी बाय. हां बस ग माझी माय, मो ग माझी बाय, ग माझी शाणी बाय, बस. हं बस बस. काय करावं, लहान लेकरासारखं सगळं बघावं लागतंय. काय रडते ग माझी बाय? काय झालं माझ्या सोनीला? काय झालं छकुला?
काय झालं म्हणलं तुला? काय झालं म्हणते?
हाय हाय की म्हणा आपल्याला. ये इकडं तू. हा
तेच.
आत्ता जरा कुठं हात बघा ह्याचे नीट झाले तर बघू हात तुझे. हे बघा बोट सगळे खराब झाले होते तिचे, सगळं हात.
బలం లేదమ్మా, చేతులు కళ్ళు మబ్బులు వస్తున్నాయి నాకు.
हा ना, खराब झाले होते ना, खराब झाले होते सांगते.
చేతాలు
తాకత్ డోలే అందరు
हां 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 हां, जेवण जेवते की जाते की जेवण?
దొమ్మలు అవి నొప్పులు వేసేసి అక్క అక్క ఊరుకు సిసి.
हां हो ग.
నేను
हां
కొడుకు
మొక్సేనేమో, నా మధ్యన బలం లేదు.
आता काय सांगावं ग, तुझ्या कुडकुनी काय केलंय तुझ्या संग? कटा सोडून गेलेत का हुडकलेत, काय
నా మొగుడు సిసి
తీసుకొస్తారు తీసుకొస్తారు అమ్మ అమ్మ దాదాలు ఇద్దరు తీసుకొస్తారు కొడుకులు.
करायलेत? हां
బాగుంది అని కొంచెం నా ఒక్కదాన్ని సిసి కిందికి మున్నాల ఆడకు ఇడిచిపెట్టేసి
అమ్మ ఉన్నది మనకు, అమ్మ ఉన్నది.
आम्हाला पण वाटते म्हणा तुझी लेकरं भेट.
ఆ అమ్మని కాలు మొక్సేనేమో.
बर.
అట్లా అనొద్దు, కాలు మొక్కుతా అనొద్దు. అమ్మ ఉన్నది మనకు, అమ్మ.
हा उद्या जेवायला तुम्हाला तिला सांग, तिला मटण खायचं होतं म्हण. उद्या आम्हा करते म्हणल्या म्हणा, सांग.
రేపు కూర.
उद्या उद्या
కూర.
కూర.
కోడికూర.
हां
కోడి కాదు, మాకే మాకే.
हां उद्या, हां उद्या उद्या
నాకేస్తారు కోడికూర తెలియదు.
రేపు, ఇక రేపు
అక్కడికి కోడికూర ఉంది, చిన్న కూర ఉంది, మాంసం
కోమడి మంచి
कोंबडी, हा कोंबडीच खायची, कोंबडी खायची, हा कोंबडी खायची.
ఉంది.
हां
ఇక చేసే
అమ్మా నా పానం బలమా, నా పిల్లలు ఓ ఓని బిడ్డలు వాళ్ళ పచ్చిలాగా వాడాడుకుంటుంటారు అమ్మా.
పక్షి చూడెత్తది అమ్మ దాదా.
అమ్మా దండం చేసానమ్మా.
हो ग माझी राणी, हो हो हो.
అమ్మకే ఉన్నది లేకున్నా నీ అమ్మకు.
ते सगळे बघते तोंडाकडे काय बोलाली की म्हणून.
అదే.
काय करावं चला मावशी, जे आपल्या एवढ्या हातात आहे तेवढं. हा
थोडं का हे कर ना, ये ना इकडे.
आ जा जा, आनंद घ्यायचा जा. बोलवत आहेत आजी, बोलवतात थोडं थोडं.
నా బయట తెలియ నాకు నేను
थोडं.
आम्हा माझ्यासाठी, माझ्यासाठी आम्ही हिला थोडंसं, आम्हासाठी, आम्हा.
తోడం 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 అమ్మ అమ్మ సాటి ఇక ఏ అమ్మ ఒక్కటారు
एकच मिनिट.
ఎయ్యి
काय म्हणते?
काय म्हणते?
माझ्यासाठी एवढं आम्हा, आम्हा
అమ్మ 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 ముఖం చూడు అమ్మ.
त्यांच्यासाठी, माझ्यासाठी नको.
कुडकूसाठी, ह्या कुडकूसाठी.
కొడుకు కొడుకు అలా కొడుకు దాదా.
हे कुडकू आहे ना तुझा? मी कुडकू आहे ना? हां
నీ బిడ్డే కదా, బిడ్డే కదా.
हां हां
దేవు దేవు.
मस्त नुसतं असं हात करू.
ఆ, ఆ.
हां
हा कर.
లావాయ్ మేటానంది ఇట్లా.
हा हा.
हां. ते काय तसं काय आम्हा, तसं नाही करायचं, असं नाही करायचं, असं नाही करायचं, असं नाही, असं नाही करायचं.
असं नाही.
आम्हा एकदम भन्नाट आहे आमची, पण काय करावं, आज तिच्यासाठी सगळ्याला नाचायचं आलं इथं. <laughs> अरे छकुले, काय करावं बाई, काय नाही. हा हा, डोसकं फिरलं या बयाचं, डोसकं फिरलं या. छकुले, हा हा हा, बास म्हणा, बास म्हणा, बास म्हणा. हे बघा आमच्या आमाचा डान्स काम बघा. हा बस, छान टाळ्या वाजवा आमासाठी. मस्त. हा छान, हा छान छान.
రెండేసి రెండేసి రెండు శిష్య అంటే ఆడతాము. రెండే శిష్యమ్మ, రెండు శిష్య అర్థమే.
कुंभारला भाषा कळत्या कुंभारा तुला आम्माची?
అది
काय विचार तिला, काय म्हणते म्हणा, काय म्हणताय म्हणा.
काय हो, काय हो?
ఇప్పుడు ఏమంటే రెండు రెండు అంటే అట్లా రెండు శిష్యమ్మ, రెండే శిష్య.
రెండు दोन.
బట్టలే అవుతుంది, బట్టలే అవుతుంది.
हां
हॉटेल मी बसलेला.
ఆ కుంటాయిలో బట్టలే అవుతుంది.
हां हां
దేశాలల్లో చూసుకుంటుంది. ఇవన్నీ పిల్లికి పాలు అవన్నీ ఒప్పుస్తుంది, బట్టలు అవన్నీ చూస్తుంది.
हां. काय मला कळत नाही, पण हिनं सांगते, हिचं ऐकणं आपलं गरज आहे.
చెవులు
काय सांगते ग?
आपल्या
हा
చెవులు
दादाचं म्हणते, दोघांचं दोघांचं.
हा, दोघाचं
हा, दादाचं म्हणते,
ఆ మాట సిసిరా.
म्हणते वय.
दोघा दादा.
हा, उद्या खाऊ घालणार आहे म्हणा आई सगळ्याला.
हम्म.
सांग तिला, उद्या सगळ्याला खाऊ घालणार आहे म्हणा. उद्या आकाड पार्टी आहे तुमची सगळ्यांची.
ఇగో అమ్మ రేపు అందరికీ.
हा हा
हा बस.
हा
అందరికీ.
डेली ना.
उद्या आणणारे.
हा. कुमार कशी सांगते,
అలా అలా కూర
हा हा
కిందకు లేకుంటే పోతాం బండికి సమ్మా.
कसं समजावायचं,
ఎందుకు కిందకు నోట్సియా
हा.
किती कठीण परिस्थिती असते ज्योतिताईंच्या समोर कधी कधी.
పది రకాలు సియాలు.
కానీ लय दिवस झाला म्हणते.
బెల్ల వండుకొని తింటాం.
हा, उद्या पोट भरून खाऊ घालते म्हणल्या म्हणा.
ते बघ. ఇగో అమ్మ అమ్మ
సరే పెట్టుకొని అనుకుంటే
उद्या मी काय करणार आहे माहिती आहे का, ह्यांच्यासाठी आहे ना उद्या स्पेशल जेवण देणार आहे ह्यांना पोटभर.
రేపు ఇచ్చు తిను. రేపు మస్తు.
आकाड पार्टी म्हणून उद्याचा दिवस आहे, उद्या ह्यांना
ఆ, బాగా ఆశీర్వాద్ ఆశీర్వాద్
చాలు.
खाऊ घालणार आहे सगळ्यांना मी.
ఇయ్య.
उद्या सकाळी भाकरी बाजरीच्या, ज्वारीच्या आणि मस्त भाजी. काय
हवा.
ताईंनी सांगितले का ते उद्या मी तुम्हाला देणार 100%. हा हा, रोट्टेडो.
రొట్టెలు రొట్టెలు. రొట్టెలు అమ్మా.
सांगितले कुंभारने पण समजावले. असं समजावायचं कुंभार. आपली कुंभार बघा कशी समजावायला तयार असते सगळ्या भाषा.
आणणार म्हणजे आणणार, बरोबर करणार.
हा
बरोबर आणते आई.
నేను ఒక నేను ఒక అని
हा, कुंभारला भाषा कळली बघा तुमच्या सगळी.
సాలి ఇంటనే సాలి.